यानंतर पुढची बातमी पाहूयात. सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाची महत्त्वाची सुनावणी आज पार पडलेली आहे. चार्ज फ्रेम संदर्भात आज दोन्ही बाजूच्या वकिलांचे युक्तिवाद कोर्टाने पाहिलेले आहेत, ऐकलेले आहेत आणि पुढील सुनावणी एकोणीस डिसेंबरला होणार असल्याची सुद्धा माहिती समोर येते. पुढील सुनावणी चार्ज फ्रेम संदर्भात निर्णय होण्याची शक्यता आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणासंदर्भामध्ये आज सुनावणी पार पडलेली आहे. चार्ज फ्रेम संदर्भात आज दोन्ही बाजूच्या वकिलांनी युक्तिवाद केला. हा युक्तिवाद कोर्टापुढे केल्यानंतर आता एकोणीस डिसेंबरला या संदर्भातली पुढची सुनावणी होण्याची शक्यता आहे.
ॲडिशनल एव्हिडन्स म्हणून काही कागदपत्र दाखल केलेले आहेत एक्झिबिट शंभरवर, तर त्याच्यावर तो ॲडिशनल एव्हिडन्स आम्हाला देता येतो का नाही येत या मुद्द्यावर आरोपीच्या वकिलांनी बराच वाद घातला. आमचं म्हणणं होतं की आम्हाला ॲडिशनल एव्हिडन्स देता येतो, सेक्शन एकशे त्र्याण्णव त्यातला पोट कलम नऊ प्रमाणे, त्याच्यावरच बराच वेळ गेला आणि कोर्टाच्या आता चार्ज फ्रेम करण्याची तसं आग्रही दिसतही होतं कोर्ट, पण आता दोन्ही अर्ज एकोणीस तारखेला डिसाईड करू म्हणून, ॲडिशनल एव्हिडन्स दिलेला आणि चार्ज
न नव्याने काहीतरी पुरावा दिला आहे त्या संदर्भात.
हा तो नव्याने ते- त्या त्याच्यावरच ॲडिशनल एव्हिडन्स.
तर त्या मात्र त्याच्यामध्ये त्यांनी असाही मुद्दा मांडला होता की फॉरेन्सिकने तसे कुठले ऑडिओ
आमचं म्हणणं होतं की जो लॅपटॉप ते मागत आहे तो लॅपटॉप सध्या फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडे आहे, सध्या आमच्या तो ताब्यात नाही, त्याच्यामुळे आम्हाला तो देता येत नाही आणि त्याशिवाय आम्हाला दुसरा कुठला कागद द्यायचाही नाही.
पुढच्या तारखेला चार्ज फ्रेम होईल अशी शक्यता.
पुढच्या तारखेला निश्चित चार्ज फ्रेम होणार.